Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
ह्या मला दोन सप्टेंबरच्या जी आरवर एक दोन प्रश्न विचारायचे आहेत, पण त्या आधी एक राहून गेलं होतं. जिल्ह्यातल्या सुरुवातीची जेव्हा तुम्ही सुरुवात केली त्या आंदोलनाची, तुम्ही बऱ्याच अठरा वीस वर्षापासून सगळं करताय, तुम्हाला सगळ्यात पहिलं कधी सुचलं होतं की हे या नोंदींमुळे आपल्या समाजाला आरक्षण मिळू शकतं?
नाही, असं नाही ना. काय असतं, प्रत्येकाचा रेकॉर्ड असतो, फक्त फरक एवढाच असतो की आपल्या अगोदर आपला चुलता करीत असतो, त्याच्या अगोदर आपले आजोबा करत असते, त्याच्यानंतर कुटुंबाप्रमाणे मोठा भाऊ करतो, नंतर तसं बाकीचे करत होते ना प्रवाहात करताना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण आपल्याला माहीत होतं ना सातबारा आपला आहे, नसतील दाखत, कारण सध्या करते ते होते.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपल्यावरती वेळ आली लढायची त्यावेळेस आपल्याला माहीत होतं ना आपला सातबारा कुठे आहे.
हम्म.
जर गॅजेटियरमध्ये नोंदी आहेत, आपण तर आरक्षणात गेलो पाहिजे.
हम्म.
आपण जर आपले अर्धे भाऊ विदर्भातले आणि खानदेशातले हे जर आरक्षणात आहेत, आपण का नाहीत?
हम्म. हम्म.
बरं, आम्ही तर लोकांसारखं म्हणत बी नाहीत, आमच्यासारखी ते जात नसली तरी काही काय म्हणते ते आमच्यासारखेच आहेत, तसं तर म्हणत बी नाहीत आम्ही आमच्यासारखेच आहेत म्हणून.
हो.
ते तरी धडाधड म्हणतात आरक्षण खायासाठी, ते ना आम्ही सारखेच आहेत म्हणते. तो आणि त्यांचा तपास नाही, ते कुठं तू कुठं, तरी ते म्हणतात आम्ही तसं म्हणत नाही, ते तर आमच्या रक्तामासाचे आहेत.
हम्म.
पण आमचा रोटी बिटी व्यवहार होतो, आमचा व्यवसाय पण एक आहे. इथं पश्चिम महाराष्ट्रात आमचे सोयरपण होते, त्यांचा शेती व्यवसाय आमचा पण शेती व्यवसाय. जसं की छगन भुजबळने सांगितलं मी बागवानासारखा दिसतो म्हणे, घेतलं आरक्षण, बागवानाला दिलं त्याला दिलं, ते एका एकी एका कुंकडं लांब असले तरी ते एकमेकासारखे दिसते तवाच.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आम्ही तर तसं म्हणत नाहीत ना, कारण ते कुणबी आमचे रोटीबिटी व्यवहार होते, व्यवसाय एक आहेत.
हम्म. हम्म.
इकडं गिरीश महाजन साहेबाच्या मतदारसंघात आमचा सोयगावचा सगळा पट्टा नव्वद टक्के सोयरपण आहेत त्याच्या मतदारसंघात.
हम्म, हम्म.
इथून मुली दिलेल्या किंवा केलेल्या, नुसते सासरे जरी तुटून पडले तरी महाजन कवात निवडून नाही यायचं. इकडचे सासरे जरी तिकडे जावं म्हणले हा एवढे बार हॅलो भोगा भोगाच, हे रिअल आमचे नाते आहेत पश्चिम महाराष्ट्र विदर्भात आहेत, आणि आमच्या नोंदी असून देत नाहीत म्हणजे काय?
हम्म. हां. हम्म.
म्हणून ते आपण ते शेवटपर्यंत धरलं आणि ते शेवटपर्यंत नेणार आहे. पुरे मराठवाड्यातले तुम्हाला घातलेलं दाखवेल, एकही ठेवत नाही.
त्याच्यावर त्याच्यावर प्रश्न आहे. पण ते तेव्हा तुम्ही जेव्हा सुरुवातीला आंदोलन सुरू केले, तुम्ही पहिल्यापासून याचे आंदोलन करायचात, पण ते कमी पातळीवर जिल्हा लेवललाच व्हायचे. त्यावेळी कोण नेते होते जिल्ह्यातले तुम्हाला जे साथ द्यायचे किंवा ज्यांनी दिली नाही?
एवढे शान आहेत का काय आमचे?
तेव्हा कोणी साथ देत नव्हतं?
तुमच्यापेक्षा गेलेली आहेत आमचे.
हं.
आमचे तर लय नमुने बात पुढे गेला का आपल्याला टंगडील धरून ते.
हं.
पण हे जेव्हा गरीब मराठी एक झाले हे ठेप्यालाच आले, त्यांना वाटलं आता तर आपला गेमच झाला.
हं. हं.
कारण ज्यांनी द्यायला पाहिजे होतं नेमकं त्यांनी दिलेलं नाही.
हं.
कारण पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो किंवा मराठवाडा असो किंवा खानदेश असो किंवा आपले साई विभाग असो महाराष्ट्रातले, ती नेत्याची जबाबदारी होती ते देणं.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी नाही दिलं ते आपण गरिबाच्या पोरांना दिलं म्हणून गरीब एक झाले.
हम्म.
कारण गरीब कधीच मोठा व्हावं वाटत नाही.
हम्म.
पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं गरिबामुळं आपण मोठे होतोय आणि आता गरिबाला नाही दिलं म्हणल्यावर आता हातात हे गरिबाचं मोठं करणं यांना धरल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
हा, माया मराठ्याला किंमत आली, मी त्यात खुश आहे. हा, चपला सकट बुटाडा सकट पाय पडू दे गरिबाच्या, ते चिखलानं भरलेला असो, रेंद्यानं भरलेला असो, शेतात कसा असो कपकून पाय मुटकट होतो, नाही तर लांबून असं असं करायचं गाडीतून.
हम्म.
आता असं असं करणं उतारला की मुटकं टेकलंच. समाजाला किंमत आली समाज एकजूट झाल्यामुळं, आणि ते गरजेचं होतं तेव्हा ते आले प्रवाहात.
हम्म.
आणि आम्ही पण सामावून घेतलं. आम्ही काय असं म्हणजे त्याचा बदलाच घेऊ बुवा या भूमिकेत आम्ही पण गरीब मराठे राहिलो नाही की त्यांनी आपल्याला मग साठ सत्तर वर्ष आपलीच सत्ता असताना आपलेच लोक असताना दिलं नाही, मग आता आपण पूर्ण त्यांचं कामच करू ह्या भूमिकेत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दयाळू मायाळू समाज आहे, त्यामुळं त्यांनी सोडून दिलं. आले ना लेकरासाठी दोघांनी एकमेकाला स्वीकारलं लगेच, मराठ्यांच्या नेत्याला मराठ्यांनी आणि नेत्यांनी सुद्धा मराठ्यांना, आणि एकमेकाच्या सगळ्या सुखादुखात येतात ताकदीनं.
हम्म. हम्म.
काही ओपन येतं, काही अंधारातून, आणखीन काही अंधार आहेतच, आहेत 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 त्यांना दम निघत नाही अंधाराशिवाय.
अंधारात आहेत अजून.
काही काही अंधारातली सवय असते,
ते पुढे येत नाही तो पण
येते नाही एखाद दिवशी, मग काय करतं रट्टे खाण्यापेक्षा
यावं लागेल त्यांना, निवडणूक आली की तरी यावं लागेल किमान.
बिना निवडणुकीचं येतं. आता कुठं निवडणूक होती इथून मागं तरी सगळेच पळते.
हां.
नाही नाही, हे बघा त्यांचा खरोखरच आता मराठ्यांनी बी द्वेष ठेवण्यापेक्षा किंवा राग ठेवण्यापेक्षा, नाराजी मनात ठेवण्यापेक्षा ना गोरगरीब मराठ्यांनी सुद्धा मोठं मन करून नेत्यांना सुद्धा आता आपल्या मानलं पाहिजे, कारण नेता सुद्धा मानायला लागलाय, ते सुद्धा बाहेर पडायला लागले, तर आपण सुद्धा तेवढं ताकदीनं आता.
हम्म.